नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. यावर्षी 2024मध्ये महाशिवरात्री ही 8 मार्च म्हणजेच शुक्रवारी आलेली आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकरांची आराधना केल्याने जीवनातील सर्व संकटांपासून मुक्ती मिळते. आपल्या हिंदू धर्मात भगवान शिवाच्या उपासनेला विशेष महत्त्व आहे. या दिवशी आपण भगवान शंकरांची आणि महादेवांच्या शिवलिंगाची पूजा करत असतो. त्यांना बेलाचं पान, धोत्र्याचं फळ, धोत्र्याचं फूल, बेलाचं फळ, पांढरं फूल आवर्जून आपण अर्पण करत असतो. त्याचप्रमाणे त्यांना जलाभिषेक देखील आपण करत असतो. परंतु महादेवाची पूजा आराधना करताना काही नियम पाळले जातात, नाहीतर महादेव तुमच्यावर नाराज होऊ शकतात. तर हे कोणते नियम आहेत हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही उपवास केला किंवा नाही केला तरी चालेल, तुम्ही इतर गोष्टी करा किंवा नका करू, परंतु तुम्हाला ही चूक या दिवशी अजिबात करायची नाही आहे. बऱ्याच लोकांना ह्या गोष्टी माहिती नसतात, तर ह्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. सर्वात पहिली चूक म्हणजे बघा, आपण सर्वजण महादेवाच्या शिवलिंगावर बेलपत्र हे अर्पण करत असतो. आपण सर्वच जण बेलपत्र हे अर्पण करत असतो. आपण प्रत्येक सोमवारी महादेवाच्या पूजेमध्ये बेलाचं पान हे अर्पण करत असतो. परंतु बेलाचं पान हे अर्पण करत असताना ते कधीही तुटलेलं नसावं, फाटलेलं नसावं. खराब बेलाचं पान हे महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण करू नये. होल असलेलं, सुकलेलं, फाटलेलं बेलाचं पान हे चुकूनही शिवलिंगाला अर्पण करायचं नाहीये. शिवलिंगावर बेलाचं पान अर्पण करत असताना ते 3 पानांचं असावं, 4 पानांचं असावं किंवा 5 पानांचं असावं. शक्यतो बेलाचं पान हे त्रिदल असतं, त्यामुळे आपल्याला 1 पान असलेलं, 2 पान असलेले बेलपत्र हे चुकूनही महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण करायचं नाहीये. यानंतर शिवलिंगावर अभिषेक करताना कधीही शंखाचा वापर करू नये. पौराणिक कथेनुसार महादेवाने शंखचूड नावाच्या राक्षसाचा वध केला होता, त्यामुळे पूजेत शंखाचा वापर अशुभ मानला जातो. महादेवाला बेलपत्र अतिशय प्रिय आहे, परंतु तुटलेले फाटलेले बेलपत्र कधीही शिवलिंगावर अर्पण करू नये. यामुळे तुम्हाला शिवलिंगाच्या पूजेचं फळ हे अजिबात मिळत नाही. तुम्ही कितीही पूजा करा, परंतु तुमच्याकडनं जर का ह्या छोट्या चुका होत असतील तर तुम्हाला या पूजेचं फळ हे अजिबात मिळत नाही. महादेवाच्या पूजेमध्ये हळदी कुंकू अर्पण करू नये.
हळद कुंकू सौभाग्याचे प्रतीक आहे, जेव्हा की महादेव वैरागी आहे म्हणून त्यांना कुंकू चढवत नाही. महादेवांना शिवलिंगावर भस्म, चंदन अर्पण करावे, कुंकू चुकूनही अर्पण करू नये. यानंतर अक्षदा म्हणून अख्खे तांदूळ अर्पित केले जाते. तुटलेले तांदूळ अपूर्ण आणि अशुद्ध असतात, म्हणून असे तांदूळ महादेवाला अर्पित करू नये. महादेवाला तांदूळ अर्पण करत असताना ते अखंड असावे, अख्खे असावे आणि पांढरे तांदूळ महादेवाला अर्पण करायचे आहे. हळदी कुंकू मिश्रित तांदूळ चुकूनही महादेवाला अर्पण करू नये. यानंतर तुळस ही महादेवाला कधीही अर्पण करू नये. तुळस जरी विष्णुप्रिय असली तरीसुद्धा ती महादेवाला अर्पित करू नये. यानंतर नारळाचे पाणी. नारळाचे पाणी हे देवी लक्ष्मीचे प्रतीक असल्यामुळे महादेवाला अर्पित केले जात नाही. महादेवाची पूजा करत असताना कधीही शिवलिंगाची पूर्ण परिक्रमा करू नये. शिवलिंगाला नेहमी अर्धी परिक्रमाही करावी. शिवपिंडीवर अभिषेक करताना कधीही शंखाचा वापर करू नये. तसेच शिवलिंगावर कच्च्या दुधाने नेहमी अभिषेक करावा. शिवलिंगाला दुधाने अभिषेक करण्यासाठी तापवलेल्या दुधाचा वापर करू नये. नेहमी कच्च्या दुधाने शिवलिंगाला अर्पण करावे. दूध नसेल तर अगदी साध्या पाण्याने जरी जल अभिषेक शिवलिंगाला केला तरीसुद्धा तो चालतो. महादेवाच्या शिवलिंगावर केतकीची फुलं देखील कधीही अर्पण करू नये. केतकीच्या फुलाला महादेवांनी शाप दिला होता. त्याचप्रमाणे निशिगंधाची फुलं देखील महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण करू नये. महादेवाला नेहमी पांढऱ्या रंगाची फुलं अतिप्रिय असल्यामुळे ती अर्पण करावी. त्याचप्रमाणे पांढरे किंवा निळे गोखरणीचे फूल देखील तुम्ही अर्पण करू शकतात. धोत्र्याचे फूल देखील तुम्ही महादेवाला अर्पण करू शकतात. महादेवाच्या पूजेमध्ये पूजेच्या नियमांचे पालन केल्यास महाशिवरात्रीचे पूर्ण फळ लवकर मिळते आणि भगवान शिवाची कृपाही कायम राहते. त्याचप्रमाणे या दिवशी महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला सकाळी अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून या पाण्याने अंघोळ करायची आहे. यामुळे पवित्र नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्य आपल्याला मिळते. गंगाजल नसेल तर थोडंसं गोमतीर पाणी टाकून तुम्ही त्या पाण्याने अंघोळ करू शकतात. शिवरात्रीच्या दिवशी तुम्ही तुम्हाला होतील तेवढ्या स्तोत्राचे मंत्राचे पठण तुम्ही करू शकतात. या दिवशी तुम्ही महिलांनी पंचाक्षरी मंत्र नमः शिवाय आणि षडाक्षरी मंत्र पुरुषांनी ओम नमः शिवाय या मंत्राचा दिवसभरात होईल तितक्या वेळा जप करू शकतात.
याचबरोबर शिवस्तुती तुम्ही वाचू शकतात, शिवमहिम स्तोत्र याचं पठण करू शकतात, शिवलीलामृतमधील 11व्या अध्यायाचं पठण तुम्ही करू शकतात. त्याचप्रमाणे श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचं नामस्मरण तुम्ही करू शकतात. आता याबरोबर बघा, या दिवशी आपल्याला चुकूनही काळे कपडे, काळे वस्त्र हे परिधान करायचे नाही. महादेवांना पांढरा कलर हा अतिशय प्रिय असल्यामुळे शक्य झाल्यास तुम्ही या दिवशी शुभ्र वस्त्राचे कलरचे कपडे परिधान करू शकतात. त्याचप्रमाणे शिवरात्रीच्या दिवशी किंवा महादेवाच्या पूजेमध्ये तुम्ही या दिवशी उपवास केला नसेल तरी देखील तुम्हाला तामसिक पदार्थांचं सेवन करायचं नाही आहे. मद्यपान, मांसाहार या गोष्टी तुम्हाला या दिवशी चुकूनही करायच्या नाही आहे. या दिवशी तुमचा उपवास असेल तर हा उपवास तुम्हाला संध्याकाळी सोडता येणार नाही, तो तुम्ही दुसऱ्या दिवशी सोडू शकतात. त्यानंतर उपवासामध्ये तुम्हाला चुकूनही भगर ही खायची नाही आहे. यानंतर बघा, तुम्ही उपवास करत असाल तर तुम्हाला चुकूनही कोणाचाही अपमान करायचा नाही आहे, कोणालाही अपमान होईल असे शब्द वापरायचे नाही. या दिवशी महादेवाच्या नामाचा, मंत्राचा जप करण्यासाठी तुम्ही रुद्राची माळ वापरू शकतात, परंतु ही रुद्राची माळ तुमची असली पाहिजे. कोणाच्याही माळेवर तुम्ही हा जप करू नका. त्याचप्रमाणे जप करण्यासाठी नेहमी आसन घेऊन बसावे. आसन हे नेहमी स्वतःचे असावे, इतरांचे आसन घेऊन त्यावर तुम्ही मंत्र जप करू नका. कोणत्याही मंत्राचा जप करण्यासाठी जपमाळ ही आपली स्वतःची असावी, इतरांच्या जपमाळेवर आपण जप करू नये. मंत्राचा जप करण्यासाठी आपल्याला बसायला नेहमी आसन घ्यायचं आहे. आपण जे आसन घेतो ते आसन देखील हे आपलेच असावे, इतरांचे आसन आपण वापरू नये. त्याचप्रमाणे तुम्ही ज्या माळेवर जप करत आहात ती माळ कधीही स्वतः परिधान करू नये. तर या गोष्टी ज्या आहेत, या चुका ज्या आहेत, या चुका आपल्याला महादेवाच्या पूजेमध्ये अजिबात करायच्या नाही आहे. आता बहुतेकांना ह्या गोष्टी माहिती असेलही, परंतु बऱ्याच लोकांना या गोष्टीची माहिती नसल्यामुळे त्यांच्याकडनं ह्या चुकून गोष्टी होतात आणि याचे दोष त्यांनाही लागत असतात. तर हे दोष लागू नये यासाठी आपल्याला या महाशिवरात्रीच्या पूजेमध्ये ह्या चुका अजिबात करायच्या नाही आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना देखील शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.